लायन्स क्लब ऑफ कुडाळ सिंधुदुर्ग या सेवाभावी संस्थेच्या वतीनं अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस डिसेंबरला रोज सायंकाळी सहानंतर नंतर कुडाळ हायस्कूल कुडाळच्या भव्य मैदानावर ऑटो एक्सपो इंडस्ट्रीयल कम फूड फेस्टिवल या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे यासाठी लायन्स क्लब ऑफ कुडाळ सज्ज झाला आहे महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे सिंधुदुर्गसह मुंबई पुणे कोल्हापूर अशा भागातून सुमारे नव्वद इंडस्ट्रीयल ऑटो एक्सपो खाद्यपदार्थ आणि जनरल स्टॉल सहभागी झालेत अशी माहिती लायन्स क्लब ऑफ कुडाचे अध्यक्ष लायन चंद्रशेखर पुनाळेकर आणि सी ए सागर तेली यांनी पत्रकार परिषदेत दिली पाहूयात नेहमीप्रमाणे दरवर्षी <coughs> ह्या वर्षी आमचा लायन्सचा फूड फेस्टिवल दोन हजार पंचवीस या नवीन वर्षासाठी आपण आयोजित केलेला आहे फक्त त्याच्यामध्ये अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस एकूण एक, एक, एक दिवस आपण वाढवला आहे वा आणि सिंधुदुर्गवासियांसाठी ही पर्वणीच आहे कारण याच्यामध्ये बरेचसे नवीन कार्यक्रम आपण आयोजन केलेले आहेत त्याच्यात सुरुवातीलाच गणेश वंदना म्हणा लावणी गोंधळ अशा प्रकारचे विविध कार्यक्रम त्याच्यामध्ये आपण आणण्याचे प्रयत्न केलेले आहेत त्याप्रमाणे आपण लोकांसाठी जे स्टॉल आयोजित केले आहेत त्याच्यामध्ये ऑटो स्टॉल आहे फूड स्टॉल आहे इंडस्ट्रियल स्टॉल आहे आणि जनरलमध्ये कॉस्मेटिक पासूनच्या सगळ्या आपण आणण्याचे प्रयत्न केलेले आहेत त्याप्रमाणेच गेस्ट म्हणून आपण प्रमुख पाहुणे म्हणून आमचे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे आमचे जवळचे ज्येष्ठ आताचे व्हाईस प्रेसिडेंट श्रीकृष्ण परब आणि त्याच्यानंतर उपप्रांतपाल आमचे वीरेंद्र चिखले सर निलेशजीचा एक प्रयत्न चालू आहेत आणि समृद्धी म्हणून जे आहे समृद्धी हा ब्रँड आहे त्याचे जे मालक आहेत रमाकांत मालूजी ते आमचे महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे वेस्टर्न झोनचे उपाध्यक्ष आहेत ते पण येतो असं म्हणाले त्यांचा स्टॉलही आहे अशा प्रकारे आम्ही सगळं आणण्याचा प्रयत्न केलेले आहेत सिंधुदुर्गवासियांनी त्याचा उपभोग घ्यावा एवढीच आमची विनंती आहे भव्य फेस्टिवलमध्ये सुमारे नव्वद विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत ज्यामध्ये फूड स्टॉल्स तर झालेत ज्यामध्ये आपल्याला विविध प्रकारचे खाद्यपदार्थ मराठमोळी संस्कृ संस्कृती असलेले देखील खा खाद्यपदार्थ देखील अनुभवायला मिळणार आहेत त्याचप्रमाणे आपल्याला आपण पाहिलं असेल की विशेष ह्या फेस्टिवलमध्ये ऑटो एक्सपो हा एक विशेष आपण ठेवलेला आहे आपल्याकडे बऱ्याच ब्रँडच्या कारचे शोरूम जिल्ह्यामध्ये नसून आपल्याला कोल्हापूर गोवा या ठिकाणी जावे लागते तर अशा काही ब्रँडशी आम्ही संपर्क सांगू साधून स्टॉल्स संपूर्ण आमचे फुल झालेले आहेत आणि त्यांच्याकडनं आम्हाला उ उत, उत, उत् उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळालेला आहे ऑटोस्टॉलसाठी त्यामुळे जिल्हावासियांना विविध प्रकारच्या कंपन्यांच्या गाड्या देखील येथे पाहायला मिळणार आहे त्यांना त्यासाठी बाहेर इतर जिल्ह्यात जाण्याची गरज भासणार नाही त्याचप्रमाणे आमचे या लायन्स फेस्टिवलचे सहप्रायोजक असलेले सारस्वत बँक यांच्याद्वारे देखील कर्जाची सुविधा देखील ऑटो लोनसाठी उपलब्ध असणार आहे यावेळी ज्या जे इच्छुक आहेत ते त्यांच्या स्टॉल सारस्वत बँकच्या स्टॉलमध्ये जाऊन माहिती घेऊ शकतील या कार लोन कार लोनच्या बाबतीमध्ये तसेच यावर्षी आम्हाला हा जो आमचा फेस्टिवल जो आहे याच्यामध्ये उद्योजकांचे देखील स्टॉल्स असतात ऑटोमोबाईल असतात जनरल स्टॉल्स असतात आणि स्थानिक आमचे जे उद्योजक आहेत त्यांना हे व्यासपीठ देण्यासाठी आम्ही काम करत आहोत त्यांचं त्यांच्याकडचे प्रोडक्ट बाहेर लोकांपर्यंत पोचावेत आपल्याकडचे जे चांगले मंडळी आहेत व्यापारी उद्योजक ते उत्तम प्रकारे कसे व्यवसाय करता आहेत हे पूर्ण जिल्हा शिवायपर्यंत पोचावे हा आमचा एक मानस आहे आणि त्यासाठी त्या अनुषंगाने त्या देखील आम्हाला आमच्या जिल्ह्यातील प्रतिष्ठित ज्वेलर्स पाटणकर बंधू यांचे लक्ष्मी ज्वेलर्स उडाळ येथील यांनी आम्हाला सहप्रायोजकत्व तत्व दिलेलं आहे त्याचप्रमाणे सारस्वत बँकने देखील सहप्रायोजकत्व दिलेलं आहे या कार्यक्रमासाठी तसेच आमदार माननीय निलेशजी राणे यांचं देखील या कार्यक्रमासाठी आम्हाला विशेष सहकार्य लाभलेलं आहे आम्ही या सर्वांचे आभारी आभार मानतो आणि त्यामुळेच जिल्ह्यातील सर्व उद्योजक आम्हाला अशा प्रकारचे सहकार्य करतात म्हणूनच आम्ही हा यशस्वीरित्या हा कार्यक्रम आजपर्यंत घेऊ शकलेलो आहे आणि या महोत्सवामध्ये सुमारे पन्नास हजार लोक जिल्ह्यातून येतील अशी आमची असा असं आम्ही एक्सपेक्टेशन आहे आमचं पन्नास हजार लोक या मेळाव्याला आमच्या महोत्सवाला भेट देतील आणि त्या अनुषंगाने आमच्याकडे स्टॉल्स आता सध्या सर्व फुल झालेले आहेत आठ दिवसापूर्वीच सगळे स्टॉल फुल झालेले आहेत आणि काही स्टॉल्स तर आमच्याकडे वेटिंग लिस्टवर आहेत की एखादा स्टॉल रिकामी झाला तर आम्हाला त्यासाठी तुम्ही जागा उपलब्ध करून द्या तर अशा प्रकारे महोत्सव आम्ही उत्तमरित्या पार पाडणार आहोत आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांनी जिल्हावासियांनी यामध्ये उपस्थिती दर्शवून हा महोत्सव यशस्वी करावा असे आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो आमच्या सोबत संणारे पण आज आमच्या सोबत नसणारे लायन डॉक्टर नंदन सामंत आणि धडफडणारा आमचा दुसरा रमेश चव्हाण यांची आठवण या निमित्ताने करणं अत्यंत गरजेचं आहे कारण आम्ही जी मंडळी होतो त्यात लयन डॉक्टर नंदन सामंत यांचं बौद्धिक खाद्यफार मोलाचं होतं आणि प्रत्यक्ष मैदानावर काम करणारा आमचा दुसरा सहकारी लयन रमण चव्हाण यांच्या सहकार्याशिवाय हा उपक्रम त्यावेळी यशस्वी झाला नसता कारण ज्यावेळी सुरुवात झाली त्यावेळी अनेक प्रसंगांना आम्हाला सामोरं जावं लागलं अगदीच पहिल्या प्रथम सांगायचं म्हटलं तर एकोणीशे अठ्ठ्याण्णव साली एम आय डी सीत डब्ल्यू जी फोरचं जे ग्राउंड आहे तिकडे आम्ही पहिला कार्यक्रम घेतला नंतर तिथे थोडासा वाद निर्माण झाल्यानंतर एम आय डी सीने दुसऱ्या वर्षी आम्हाला परवानगी नाकारली त्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही कॉलेजच्या समोर भोपटेंच्या जागेत आम्ही तो दुसरा महोत्सव घेतला अर्थात त्या ठिकाणी आम्हाला भरपूर खर्च करावा लागला कारण की जागा पाणथळ होती त्यानंतर आम्हाला महत्वाचं सहकार्य लाभलं ते कैलासवासी अरविंद शिरसाट आता जिथे बजाज शोरूम आहे ती जागा त्यांनी आम्हाला विनामूल्य उपलब्ध करून दिली किंबहुना आम्हाला सांगायला आनंद वाटतोय की त्यांनी पुढच्या वर्षी ओ यंदा तुम्ही करणार ना आमच्या जागेत गरम अशा प्रकारे त्यांनी आम्हाला निमंत्रित केलेलं होतं आणि तिथे अगदी त्यांच्याच शब्दात सांगायचं तर त्यांनी सांगितलेलं होतं ओ तुमच्या कार्यक्रमात जितके पाय माझ्या जमिनीत लागले तितकी सत्यनारायणाची पूजा करून सुद्धा पाय लागले नसते अशा प्रकारे त्या कार्यक्रमाला आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्यांकडून मिळाला त्यानंतर जर सांगायचं म्हटलं तर नंतर आता हिस्ट्री डेपो आहे त्या ठिकाणी काही एक दोन वर्ष आम्ही तो कार्यक्रम केला आणि आता गेले कित्येक वर्ष तो कुडाळ हायस्कूलच्या मैदानावर कार्यक्रम सुरू आहे